रात्रीचे दहा वाजता आहेत आणि आपण आता नाशिक शहरामधील आदिवासी विकास भवनाच्या समोरच्या रस्त्यावरती जे आदिवासी बांधव, जे तरुण तरुणी या ठिकाणी आंदोलन करतायत त्या ठिकाणी आपण या ठिकाणी त्या ठिकाणी आहोत. आता जर माझ्या उजव्या बाजूला डाव्या बाजूला बघाल तर त्यांची रात्री जेवणाची ही वेळ झालेली आहे आणि त्यांचे आता हे जेवणाचा आस्वाद या ठिकाणी घेताना दिसून येते. विशेष म्हणजे जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणाहून हलणार नाही अशी त्यांनी भूमिका घेतली. सोबतच काही वेळापूर्वी आपण जो गदारोळ बघितला, महिला अधिकारी असल्या कारणाने पोलीस प्रशासनाने देखील त्यांची भूमिका बजावत महिला शासकीय अधिकाऱ्यांना सुखरूप बाहेर काढलं. आंदोलकांनी जरी काही अंशी गोंधळ घातला असेल परंतु पोलिसांनी त्यांची जबाबदारी अत्यंत छान पद्धतीने पार पाडलेले. विशेष म्हणजे या ठिकाणी जी जेवणाची व्यवस्था केली गेली, जेवणाच्या व्यवस्थेवेळी पत्रवाळ्या या ठिकाणी नव्हता. या सर्व पत्रवाळ्यांची जी अरेंजमेंट होती ती इथल्या पोलीस कर्मचाऱ्यांनी केली. याचा अर्थ असा होतो की नाशिक शहर पोलिसांच्या माध्यमातून या आंदोलकांना चांगल्या पद्धतीने सहकार्य मिळतंय. कुठलाही असंवेदनशील प्रकार घडू नये या ठिकाणी पोलिसांनी देखील खबरदारी घेतली असेल. आतापर्यंत देखील पोलीस कर्मचारी या आदिवासी बांधवांच्या जेवणाची व्यवस्था करताना आपल्याला दिसून येते. विशेष म्हणजे काही वेळापूर्वी आपण सुवर्णा मॅडम यांच्याशी संवाद साधला, काही गोष्टी अपूर्ण राहून गेल्या, आपण त्या संपूर्ण गोष्टी जाणून घेण्याचा एक वेळेस पुन्हा प्रयत्न करणार आहोत. काही मगाशी काही गदारोळ झाला त्यावेळेस आपलं बोलणं झालं नाही. मला एक सांगा की तुम्ही नक्की कोण आहात, कुठून आला आहात आणि तुमच्या प्रमुख मागण्या काय आहेत?
मी सर्वप्रथम मी सुवर्णा रमेश वाघ, मी एक उच्च माध्यमिक शिक्षिका आहे. मी डहाणू प्रकल्पातून आलेली आहे आणि पालघरमधून आहे. आणि मी इकडून माझंच फक्त एक एकटीचं विचारू नका, कारण की आज इथे तुम्ही बघत असाल इथे पूर्ण महाराष्ट्रातून जवळजवळ आम्ही वर्ग तीन आणि वर्ग चारचे, वर्ग तीनचे चोवीसशे शिक्षक आणि वर्ग चारचे जवळजवळ एकवीसशे आमचे कर्मचारी इथे आज आंदोलनाला आलेले आहेत. आणि आमच्या प्रमुख मागण्या एवढ्याच आहेत, प्रांजळपणे मत आहे, सरकारने सतराशे एक्क्याण्णव पदे एकवीस मेला दोन हजार पंचवीस एकवीस मे दोन हजार पंचवीसला जी आर काढला आणि तो जी आर असा काढला की सतराशे एक्क्याण्णव पदं हे ते कंत्राटी स्वरूपाने, कंत्राटी म्हणजे कॉन्ट्रॅक्ट स्वरूप स्वरूपाने घेणार. आणि आम्ही एवढे एक पासनं दहा बारा पंधरा वर्षापर्यंत आम्ही जे कामं करतो आम्हाला सरळ सरळ सेवेतून या सगळे आंदोलन आदिवासी विकास भवनच्या समोर आम्ही आंदोलन करतोय. आमची प्रमुख मागणी ह्याच आहेत. आणि आम्ही इथेच का, तर आम्ही हेच आमचं मिनी मंत्रालय आहे, हेच आमचं इकडे आम्हाला इथेच न्याय मिळू शकतो. म्हणून आज तुम्ही बघू शकता आज जवळजवळ दोन हजाराच्या पटीने वर्ग तीन आणि वर्ग चार आमचे कर्मचारी आहेत ते इथे आलेले. कंत्राटीला विरोध का, तर कंत्राटीला जर शासन चौऱ्याऐंशी कोटी देते सर, आम्ही तेहतीस कोटीमध्ये एवढे कर्मचारी आम्ही कामं करतो. जवळजवळ सरकारच्या खिशामध्ये एक्कावन्न कोटी रुपये एक्स्ट्रा जात आहे.
मग आम्ही विरोध का नाही करावा? आमच्या प्रमुख मागण्या एवढ्याच आहेत, प्रांजळपणे मत एवढंच आहे, वर्ग तीन आणि वर्ग चार आम्ही रोजंदारी कर्मचारी जसे प-, पहिल्यापासून काम करत होतो तसे प-, पहिल्यासारखेच आम्हाला रोजंदारीचे आदेश मिळावे. प्रमुख मागण्या एवढ्याच आहे आणि आम्हाला परत आमच्या शाळेवरती रुजू करून घ्यावं.
नक्कीच ताई, तुम्ही सांगितलं की तुमच्या प्रमुख मागण्या आहेत, तुमच्या मागण्या ऐकण्यासाठी या ठिकाणी कोणतरी अधिकारी पाहिजे होतं. मगाशी आपण बघितलं बहु खूप मोठा गदारोळ या ठिकाणी झाला. महिला शासकीय अधिकारी असल्या कारणाने पोलीस प्रशासनाने त्यांची भूमिका बजावत त्यांना बाहेर सुखरूप काढलं. आता तुमचं म्हणणं कोण ऐकणार आहे?
बरोबर दादा, तुम्ही हा प्रश्न एकदम परफेक्ट मांडला. आज एक महिलाच एवढ्या महिलांना जर प्रश्न सोडत नसेल तर कुठेतरी कुठेतरी या गोष्टीची खंत आहे. गेल्या आम्ही सोमवारी जसं आम्ही सुग्रस फाट्यावरनं मोर्चा काढला होता, तेरा तारखेला आम्ही मोर्चा काढला, सतरा पर्यंत आम्ही चालत आलो. सतरा तारखेला मंत्री महोदय आले, उईके साहेब स्वतः आले, त्यांनी आम्हाला सांगितलं की दोन दिवसामध्ये मी तुम्हाला सगळ्यांना हजर करून घेतो. दोन दिवस झाले, चार दिवस झाले, मंगळवार झाला, पुढचा मंगळवार आला, आम्हाला हजर करून घेतलेलं नाही. सोळा जूनपासून शाळा चालू झालेली आहे, जवळजवळ एक महिना होऊन गेलाय. आम्ही सगळे शिक्षक बेरोजगार आहोत, आम्ही रस्त्यावर, आणि आम्ही शिक्षक आणि बाकीचे वर्ग चार कर्मचारी आम्ही इकडे आमचं योगदान दिलेलं आहे, तरी आम्हाला बाहेर काढले. तुम्ही बरोबर बोललात, यांनी आमचं म्हणणं ऐकून घेतलं नाही. त्यांनी काय केलं, त्यांची त्यांची सिक्युरिटी करून ते बाहेर निघून गेले. आज आमच्या पोटा पाण्याचा प्रश्न आहे, लोक रस्त्यावर तिथे बसलेत, आज रस्त्यावरती आलो आम्ही.
तुम्ही म्हटलं का लोक रस्त्यावर बसलेत. एक तुमचा भाऊ म्हणून तुम्हाला एक प्रश्न विचारतो, जेव्हा लघुशंकेची वेळ येते, प्राप्तविधीची वेळ येते, त्यावेळेस महिला माता भगिनींनी काय करावं?
बघा, इथे तुम्ही बघत असाल, तुम्ही आजूबाजूचा परिसर बघितला असेल, इथे तुम्हाला कुठे दिसतंय? आम्ही जसे निघालो गोल्फ मैदानपासून, आम्ही दुपारी बारा वाजेपासून इकडे बसलेलो आहे. कोणतीही महिला जागेवरनं हललेली नाहीये. ना आम्हाला पाणी मिळालं, ना आम्हाला कसलीच सोय मिळाली, त्याची अपेक्षा पण आम्ही करत नाही. पण लघुशंकेचे तुम्ही सांगताय जे बाथरूम वगैरे, त्याची सुद्धा आज लेडीज लोकांचे एवढे प्रॉब्लेम आहे, तरी या कोणी समजून घेतलेलं नाही आणि आमची दखल कोणीही घेतलेली नाही. आणि आमचा याला सक्त विरोध आहे. जोपर्यंत आम्हाला कागदी न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही. आम्ही याच ठिकाणी इथेच आम्ही बसून राहणार.
नक्कीच तुम्ही रात्र बसणार असं तुम्ही सांगताय, उद्याची सकाळ येणार, पुन्हा एक नवीन प्रश्न उभा राहणार. उद्या ती अधिकारी तुम्हाला भेटणार का किंवा कुठला मंत्री तुम्हाला भेटावा अशी तुमची अपेक्षा आहे का?
बघा, मंत्री आले, संत्री आले, आमदार आले, खासदार आले, आम्हाला फक्त आमचा न्याय पाहिजे आणि तो पण कागदी स्वरूपात पाहिजे. दुसरं आम्ही काहीच मागत नाहीये. आम्ही यांच्याकडे परमनंटची पण मागणी केलेली नाहीये. आमचं एक प्रांजळ मत आहे, फक्त आम्ही रोजंदारी तत्वावरती कामं करतोय, तेवढं आम्हाला हजर करून घ्यावं, दुसरी काही मागणी नाही.
जर आपण जर बघत असाल, त्यांची एकच प्रमुख मागणी अशी आहे की ते जे रोजंदारीवर काम करताय त्यांना त्या रोजंदारीवर त्यांनी कायमस्वरूपी तसंच ठेवावं. परमनंट केलं नाही तरी चालेल, परंतु रोजंदारी पद्धतीने ज्या पद्धतीने ते आतापर्यंत काम करत आले ते त्यांची मागणी असणार आहे.
खाजगीकरण होऊ नये ही देखील त्यांची मागणी असणार आहे. आता जर आता या दृश्यांमध्ये बघाल, पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून त्यांची जेवणाची व्यवस्था, त्यांची सुरक्षिततेची व्यवस्था या ठिकाणी केली गेलेली आहे. विशेषतः सांगायचं म्हटलं तर चंद्रकांत खांडवी साहेब हे स्वतः या ठिकाणी हजर राहून आतापर्यंत आंदो-, आंदोलकांशी प्रेमाने बोलत, त्यांना काही गोष्टी समजून सांगत या सगळ्या गोष्टींचा न्यायनिवाडा कसा होईल या पद्धतीने ते सहकार्य करत आहे. सोबतच आतापर्यंत ते ठाण मांडून या सर्व आदिवासी बांधवांना जेवणाची कशी व्यवस्था होईल हे देखील नाशिक शहर पोलीस असतील किंवा आपले ग्रामीण भागातील पोलीस असतील यांचं सहकार्य नक्कीच आदिवासी बांधवांना वेळोवेळी मिळालेलं आहे. सोबतच आता यांच्या मागण्या उद्या पूर्ण होता का हे देखील बघणं महत्त्वाचं असणार आहे. प्रबंधभूमीसाठी मी सुनील बेलदार, नाशिक.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.